बघा, आता हे जे उदाहरण आहे, जसं जसं आपण सोडवत जाताल तसं तसं आपल्याला हे उदाहरण समजणार आहे. मग आता काय करायचे, आपण प्रत्येक संख्येमधली प्रत्येक अपूर्णांकाची काय करून बघूया, याच्यामध्ये कोणती क्रिया दिलेली आहे, बेरीज दिलेली आहे, बेरीज करून बघूया. बेरीज केल्यानंतर आपल्याला काय होणार आहे, तर याच्यामध्ये नेमकी शॉर्ट ट्रिक काय निघणार आहे, शॉर्ट पद्धतीनं कशा प्रकारे आपल्याला सोडवायचं हे सुद्धा याच्यामध्ये आपल्याला समजणार. मग आता बघा इकडं पहिल्यांदा काय केलं, पहिली संख्या घेतली आपण 1 अंश खाली 1 गुणिले 2 आणि दुसरी आहे 1 अंश 2 गुणिले 3. या दोन्हीची बेरीज करून घेऊ, ठीक आहे, आणि पुढचं तसंच राहू दे. मग याच्या ठिकाणी बघा, आता या ठिकाणी छेद सारखा करून घ्यावा लागेल, बरोबर. इथं जर बघितलं 1 छेद 2 येतो आणि इकडं 1 छेद 6 येतो, बरोबर. खालचा गुणाकार केला 3 2 6 आलं, बे 1 बे आले, बरोबर. आता काय करायचं, यांची बेरीज करायची. बेरीज करत असताना आपल्याला काय करावं लागेल, याचा जो छेद आहे हा छेद समान करून घ्यायचा. मग इथं 6 छेद आहे म्हणजे याचा सुद्धा छेद आपल्याला 6 करता येतो. मग 6 करण्यासाठी काय करावं लागतं, तर अंशाला आणि छेदाला सारख्याच संख्येनं गुणावं लागतं. मग 2 गुणिले 3 म्हणजे इथं 6 होणार आहे आणि इथं गुणिले 3 अधिक 1 अंश छेद 6, ठीक आहे. बघा मग इथं 3 1 3 आणि 3 2 6 अधिक 1 छेद 6 या दोन्हीची बेरीज करून घ्यायची, 3 आणि 6 आणि खाली आले 6. याला जर संक्षिप्त रूप दिलं तर दोन्हीला 2 न भाग जातो, मग बे दोन्ही 4 आणि बे त्रिक 6, म्हणजे या दोन्हीचं जे उत्तर आलेलं आहे ते काय आलेलं आहे, 2 अंश छेद 3. या ठिकाणी आपण काय करूया, 2 अंश छेद 3 हे लिहून घेऊ. आता याच्या पुढची संख्या काय येणार आहे बघा, या ठिकाणी 1 गुणिले 2 आलं, इथं 2 गुणिले 3 आलेला आहे, म्हणजे याच्या पुढे 3 गुणिले 4 येणार आहे आणि याच्यामध्ये काय असणार आहे, बेरीज असणार आहे. अशा संख्या कुठपर्यंत आहे, छेद 99 गुणिले 100 पर्यंत या पूर्ण संख्या आहेत, बरोबर. मग याच्या पुढची संख्या घेऊयात, अधिक 1 अंश छेदामध्ये 3 गुणिले 4. आता याची बेरीज करायची आहे. मग इथं बघा हे 2 अंश छेद 3 हे लिहिलं. आता इथं 3 गुणिले 4 आहे, म्हणजे इथं जर 3 गुणिले 4 केलं आपण तर काय होणार आहे, आपल्याला छेद हा सारखा मिळणार आहे. मग या ठिकाणी 1 3 गुणिले 4, 1 अंश छेद 3 गुणिले 4. आता याचं उत्तर काय, 4 दोन्ही 8 आलं आणि 3 चौक 12 अधिक या ठिकाणी 1 अंश छेद 3 चौक 12, म्हणजे छेद आपल्याला सारखा मिळालेला आहे. आता काय करायचं, अंशा अंशाची बेरीज काय, 8 आणि 1 9 झालं, खाली 1212. याला संक्षिप्त रूप द्यायचा, याला कशाने भाग जातो, 3 न भाग जातो. मग 3 1 3, 3 त्रिक 9 आणि 3 चौक 12, म्हणजे याचं उत्तर काय आलेलं आहे, 3 अंश छेद 4 आलेला आहे. बघा पहिल्या दोन्हीचं उत्तर 2 अंश छेद 3, या ठिकाणी 2 अंश छेद 3 म्हणजे छेदामध्ये जे 2 गुणिले 3 आहे याच्यामधलं 2 हे काय झालेलं आहे अंशामध्ये गेलेलं आहे आणि छेदामध्ये 3 आलेला आहे. त्याच्यानंतर पुढच्या दोन संख्येची बेरीज केली, तिथं काय आलेलं आहे 3 अंश छेद 4. म्हणजे अशी जर बेरीज करत गेलं तर शेवटचं जे उत्तर असणार आहे याच्यामधला छेदस्थानी 99 गुणिले 100 आहे, याचं उत्तर राहणार आहे 99 हे अंशामध्ये येणार आहे आणि हे 100 जे आहे ते छेदामध्ये जाणार आहे. म्हणजे याचं उत्तर 99 अंश छेद 100 असं येणार आहे. याच्या अगोदरचं जे उदाहरण होतं ते 1 गुणिले 2 म्हणजे 1 पासून सुरुवात झाली होती, पण आता सुरुवात कुठून झाली रे? 5 गुणिले 6 पासून सुरुवात झाली. मग आता हे उदाहरण कसं सोडवायचं? आपल्याला 1 पासून 1 गुणिले 2, 2 गुणिले 3 असे जे काही अपूर्णांक दिलेले आहेत त्याचं ट्रिक आपल्याला भेटलेले आहे की शेवटचा जो अपूर्णांक आहे 49 गुणिले 50, ठीक आहे, हा शेवटचा अपूर्णांक आहे आणि त्याच्यानुसार आपण याचं उत्तर काय करणार 49 अंश छेद 50, बरोबर. पण कधी 1 पासून सुरुवात झाली, 1 गुणिले 2 याच्यापासून सुरुवात झाली, पण आता इथं काय 5 गुणिले 6. मग काय करायचं, आपल्याला दोन गट करावे लागतील. पहिला गट म्हणजे 1 अंश छेद 1 गुणिले 2 अधिक 1 अंश छेद 2 2 गुणिले 3 ते अधिक इथं अधिक 1 अंश छेद 49 गुणिले 50. हा एक गट झाला बरोबर. पण आता मला सांगा याच्या अगोदर काय कोणता गट येईल? 1 अंश छेद 4 गुणिले 5 येईल, बरोबर आहे का? मग काय करायचं बघा, वजा करायचं इथून वजा. दुसरा गट काय करायचा, 1 अंश छेद 1 गुणिले 2 पुन्हा अधिक 1 अंश छेद 2 गुणिले 3 पुन्हा अधिक डॅश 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 आणि इथं अधिक 1 छेद 3 गुणिले 4 आणि पुढचा येतं 1 छेद 4 गुणिले 5. हा गट झाला, बरोबर आहे. हा काय घेतला आपण की याच्या अगोदरचा आहे, है की नाही, याच्या अगोदरचा आहे. आपण इथं 1 पासूनचा हा पूर्ण गट घेतला, याचं उत्तर किती येईल बरं? हे सोडवत असताना आपल्याला एक शॉर्ट पद्धत सापडली. 1 पासून याच्या छेदामध्ये जो गुणाकार आहे त्याच्यामधला पहिली संख्या हे काय असतं, अंश असतो आणि शेवटची संख्या आहे छेद असते, बरोबर. मग याचं उत्तर काय आलं? 49 अंश छेद 50. मग दुसऱ्याचा, आता इथं कोणतं चिन्ह आहे? वजाचं आहे. वजा का केलं? कारण की याच्या अगोदरच्या संख्या आपल्याला वजा कराव्या लागतील की नाही, बरोबर आहे की नाही? मग या ठिकाणी याचं उत्तर काय येतं बघा, 4 अंश छेद 5. समजलं का एवढं? समजलं? एकदम सोपं आहे, एकदम सोपं आहे. हे का वजा केलं? कारण की याच्या अगोदरच्या संख्या इथं दिलेल्या नाहीत म्हणून त्या वजा केल्या, बरोबर. आता बघा, 49 अंश छेद 50 आणि इथं 4 अंश छेद 50, वजाबाकी करायची, छेद समान करून घेऊ. इथं 50 छेद आहे, 49 अंश छेद 50 म्हणजे या ठिकाणचा सुद्धा छेद 50 करता येतो. इथं 5 आहे, याला 10 न गुणलं की छेद काय होतो आपला? 50 होतो, बरोबर. मग याला काय करू आपण? 10 न गुणूयात बघा, 5 गुणिले 10. ठीक आहे, एवढं झालं. त्याच्यानंतर इथं काय आलं? 49 अंश छेद 50 वजा, आता इथं 4 गुणिले 10, 4 10 40 आणि 5 10 50. आता या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करायची. 49 मधून हे 40 गेले, छेद 1 घेतला आपला 50, म्हणजे या ठिकाणी 9 छेद 50 हे याचं काय झालेलं आहे? उत्तर आलेलं आहे, बरोबर का? काय आलेलं आहे? 9 अंश छेद 50 हे याचं उत्तर आलेलं आहे. अगदी सोपं आहे. याच्या अगोदरच 1 पासून सुरुवात नसेल आणि मधल्याच संख्येने सुरुवात असेल तर कसं करायचं? तर अशा प्रकारे हे उत्तर सोडवायचं. बघा, सोडवा.